लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्ष स्वागताच्या जल्लोषात अवघे 55 तळीराम पोलिसांच्या हाती लागले. तळीरामांचा उपद्रव टाळण्यासाठी आणि कायदा व्यवस्थेसाठी अपघात टाळण्यासाठी अवघे पोलीस दल रस्त्यावर उतरले होते. शहर परिसरातील मुख्य मार्गांसह गल्लीबोळात नाकाबंदी आणि स्टॉप अँड सर्च मोहीम तसेच वाहन तपासणी करत पोलिसांनी ही कारवाई केली. नवीन वर्षाचे स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देताना अनेकांच्या उत्साहाला उधाण येतं. बहुतांश लोकांकडून ओल्या पार्ट्यांसह मांसाहारी जेवणाचा बेत आखला जातो. यासाठी शहर तसेच शहरानजीक असलेल्या लहान मोठ्या हॉटेलची निवड करण्यात येते. यंदाही शहरासह शहराबाहेरील हॉटेल्स हाऊसफुल झालेले होते. चिअर्स म्हणत मद्याचे पेले रिचवत वाहन चालवणाऱ्यांमुळे कुठलाही अपघात होईल किंवा कायदा सुव्यवस्थेला बाधा होईल अशी कृती होऊ नये यासाठी पोलीस दलानं कडेकोट बंदोबस्ताचं नियोजन केलेलं होतं. शहर परिसरात पोलीस ठाणेनिहाय परिसरातील मुख्य रस्ते, चौफुली या ठिकाणी नाकाबंदी करत शेकडोहून अधिक वाहनांची तपासणी करण्यात आली. अल्कोमीटरच्या माध्यमातून वाहन चालकांनी मद्यपान केले की नाही याची तपासणी सुरू राहिली. तसंच वेगात वाहन चालवणारे, वाहनांवर ट्रिपल सीट जाणारे आदींवर कारवाई करण्यात आली. नववर्षाच्या पूर्वसंध्येला पोलीस ठाणेनिहाय 73 ठिकाणी स्टॉप अँड सर्च पॉईंटवर बंदोबस्त तैनात करण्यात आला. 39 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. तसेच प्रत्येक पोलीस ठाण्यात 5 वाहने गस्तीसाठी अशी 70 वाहने तैनात करण्यात आली होती. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या 55 तळीरामांवर बंदोबस्तावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कारवाई केली. संजय परमार, nashik news, Nashik.